मृणाली.
हा, बोला ना.
अगं, नमकीन रोल बनवला, बाकरवडी बनवली. आज नमकीन मध्ये काय स्पेशल आहे की नाही?
बर चालेल, मग आज आपण कोल्हापूरची फेमस पुडाची वडी बनवूयात.
पुडाची वडी चांगली तर लागेल ना?
तुम्ही खाऊन तर बघा.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले, आले ओंजळी, आले ओंजळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.